आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर जिल्ह्यातील काटोल, नरखेड आणि इतर ठिकाणी दरवर्षी काही गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. पाणी टंचाई आणि अतिवृष्टीमुळे निर्माण होणाऱ्या संकटाचा सामना करण्याची वेळ येऊ नये या दृष्टीने जलसंधारणाची कामे करणे आवश्यक असून जिल्ह्यातील किमान 1,500 जलस्रोतांचे पुनरुज्जीवन करणे याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली. अमरावती विमानतळावरील वाहतुकीसाठी अत्यावश्यक असणारा नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचा एरोड्रॉम परवाना आज मिळाला. यामुळे गेले अनेक वर्षांचे हवाई वाहतुकीचे अमरावतीकरांचे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. त्यांनी या विमानतळासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या पाठपुराव्याचा उल्लेख करून त्यांचे आभार मानले आणि या क्षणाची उत्कटतेने वाट बघणाऱ्या माझ्या अमरावतीकरांचे पालकमंत्री म्हणून मी मनपूर्वक अभिनंदन करतो, अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. महाराष्ट्र राज्यात इयत्ता पहिली ते नववीची परीक्षा, संकलित मूल्यमापन चाचणी तसेच पॅट आदींचे आयोजन एकाच वेळी शाळांनी करावे, असे आदेश राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या संचालकांनी शाळांसाठी जारी केले आहेत. पण ही सर्व कामे एकाच वेळी करण्याचे आदेश देणे अन्यायकारक असल्याची तक्रार महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे सहकार्यवाहक रवींद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. वर्धा शहरातील 9 कोटी 2 लक्ष रुपयांच्या विविध विकास कामाचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी भूमिपूजन आणि इमारतीचं लोकार्पण नुकतंच केलं. यात शासकीय मुलांचे निरीक्षणगृह, बालगृहाच्या इमारतीचं भूमिपूजन आणि वन स्टॉप सेंटरच्या इमारतीचं लोकार्पण आणि जिल्हा लस भांडार इमारतीचं लोकार्पण याचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं मनपाच्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांना कायाकल्प पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कायाकल्प पुरस्कार विजेत्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांना सन्मानित करण्यात आलं. मनपा मुख्यालयात छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्य सरकारच्या आरोग्य विभागामार्फत देण्यात येणाऱ्या कायाकल्प पुरस्कार योजनेमध्ये नागपूर महानगरपालिकेच्या झिंगाबाई टाकळी नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राने प्रथम पुरस्कार प्राप्त केला आहे. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रँड प्रिक्स स्पर्धेत भारतानं 95 पदकांसह पदक तालिकेत आघाडी घेतली आहे. भारतानं 33 सुवर्ण, 29 रौप्य आणि 33 कांस्य पदकाची कमाई केली आहे. 26 पदकांसह न्यूट्र पॅरा ॲथलेटिक्स संघ दुसऱ्या स्थानी तर उझबेकिस्तान तिसऱ्या स्थानी आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 11 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.